तर इकडं बघू शकता Satyanarayan पूजा मांडणी होत आहे. म्हणजे वार सांगितलं, आजचा वार रविवार आहे, तारीख आहे सतरा ऑगस्ट. म्हणजे वार आणि तारीख टायमिंग तुम्हाला सांगितलं तर समजून जातं की कधीचा व्हिडिओ कधी येत आहे. आणि हो, व्हिडिओ आजकाल थोडेसे लेट पण येत आहेत आणि याच व्हिडिओचा हा तिसरा पार्ट आहे. म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये मी सगळं शेअर करू शकले नाही. तर इकडं आतापर्यंत काय काय तयारी केली अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहे. म्हणजे पूर्ण घरचं झाडणं पुसणं साफसफाईची जीही कामं आहेत ते पहाटे चार वाजता उठून मी आवरले आहेत. म्हणजे साडेचार पाच वाजेपर्यंत सगळी कामं माझी कंप्लीट झाली, आंघोळ झाली आणि सत्यनारायणसाठी मी प्रसाद करून घेतला रव्याचा, म्हणजे रवा साखर तूप मिक्स हा प्रसाद बनलेला आहे. परत रोजची देवपूजा मी करून घेतली आणि खिरीसाठी गहू मी कुकरला लावले आहेत. म्हणजे जे खिरीचे गहू येतात ना ते मी लावले आहेत. मी जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलेलं आहे की तीस ते चाळीस जणांचा स्वयंपाक आज बनणार आहे आणि मदतीला पण आणखीन कोणी आलेलं नाही. मी सगळ्यांना सांगितलेलं आहे. आता बघूया कोण अगोदर येतं. म्हणजे पूजालाही मी सांगितलं, म्हणजे माझी जाऊबाई, परत वेदिका, वेदिकालाही मी सांगितलेलं आहे. ती पण म्हणत होती की ताई लवकर येईन. आता बघूया तीही कधी येईल. म्हणजे काल मी तिला इथंच राहा म्हणलेलं होतं, तरी पण तिला जायचं होतं, म्हणत होती की पेपर आहेत, अभ्यास आहे, हे आहे ते आहे. तर हो, आपली दहा कामं एका साईडला आणि मुलांचा अभ्यास एका साईडला, म्हणून मी तिला पाठवून दिलेलं होतं. नाहीतर दीपकचा फोन आलेला होता, दीपक म्हणत होता की मम्मी वेदिकाला इथंच असू दे, पण अभ्यास हा महत्त्वाचा आहे. तर असो, इकडं ब्राह्मण देवता पूजा मांडणी करत आहे. सगळी सामग्री मी ठेवलेली आहे पूजेची, जसं आरतीचं ताट आहे, समय आहे, तुपाचा निरांजन आहे, खाती पानं, फळं वगैरे सगळं कालच आम्ही आणून ठेवलेलं आहे. फुलाचा हार आणलेला आहे. तर इकडं चौरंगावरती मी लाल एक रुमाल अंतरले, त्यावरती ब्लाऊज पीस आणि त्यावरती तांदूळ आणि कळस मांडणी होत आहे. परत पूजेच्या सामग्रीमध्ये बदाम, हळदीचं खोम हे सगळं दिनेशला आणायचं विसरलं, तर हे अगोदरच मी आणून ठेवलेले होते. खूप जास्त प्रमाणात आहेत. कधी कधी पूजाला म्हणजे कधी विसरलं तर ते मी घेत असते, पण ते ठेवून ठेवून म्हणजे खूप दिवस झाले ठेवले ना, एक दोन खराब पण झाले. तर म्हणलं जे चांगले आहेत तेच काढून घे. तर दिनेशनं पूर्ण ताटली ताटलीमध्ये ते उलटलं आणि काढून घेतले जितकं आपल्याला पूजाला पाहिजे. म्हणजे सगळं मी दोन दोन घेतलेले आहेत. परत इथं ब्राह्मण देवतांना आणखीन काय काय लागत आहे ते मी देत आहे. आणि इकडं समया आरत्या जी मी ठेवलं त्यामध्ये तेल मी टाकलेलं आहे. म्हणजे चारी साईडला आपल्याला दिवे ठेवायचे आहे, म्हणजे चारी बाजूला चारी कोपऱ्याला छोट्या छोट्या पंत्या मी ज्या आहेत ना त्यामध्ये वाते आणि तेल टाकून ठेवलेलं आहे आणि एक तुपाचा निरांजन ते पण मी इकडे तूप टाकून ठेवलेलं आहे. परत इकडे एक वाटीमध्ये मी दिलेलं आहे तीर्थ आणि प्रसाद बनलेला आहे. म्हणजे श्री Satyanarayanला रव्याचा प्रसाद हा चालतो. परत बाकीचं जे आपलं नैवेद्य वगैरे होईल ते मी नंतर नैवेद्य दाखवणार आहे. एका गिलासामध्ये मी तेल काढून ठेवलेलं आहे आणि खातीपानं वगैरे सगळं समोर ठेवत आहेत. काही कळशाला लावलेले आहेत आणि दोन नारळ इकडे आणलेले आहेत. एक नारळ सोलण्यासाठी म्हणजे आता फोडायला नारळ लागतो आणि एक कळस मांडणीसाठी. आणि नारळावरती अगोदर स्वास्तिक दिनेशने काढून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या घरी जेव्हाही पूजा होते तर मी दोघांनाही समोर <laughs> म्हणजे मुलांना मी पुढे करत असते, कारण आपण वेगळं सांगितलं तर समजत नाही. ते स्वतःहून जेव्हा करतात त्या त्यांच्या डोक्यात आपोआप या गोष्टी सगळ्या बसतात की अशा पद्धतीने ही पूजा वगैरे केली जाते. म्हणून दीपक असो दिनेश असो दोघांनाही माहिती आहे की कशा पद्धतीने पूजा वगैरे करायची असते, कशा पद्धतीने स्वास्तिक काढायचं असतं, कशा पद्धतीनं कळस मांडणी करायची असते. त्या हिशोबाने दिनेशनं कळस वगैरे काढून ठेवला आणि सगळी इकडे तयारी करून देत आहे. तर आता मी लागते स्वयंपाकामध्ये, कारण एकटीची धावपळ खूप होणार आहे आणि सगळं वेळेला महत्त्व आहे, वेळेत करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मी सगळ्यांना एकचं टायमिंग दिलेलं आहे की एक वाजेपर्यंत सगळेजण प्रसाद घ्यायला या. तर एक वाजेपर्यंत मला सगळं कंप्लीट करायचं आहे. कोणी मदतीला येवो किंवा न येवो, पण मला हे सगळी कामं एक वाजेपर्यंत करायची आहेत. ब्राह्मण देवतांना अगोदर मी चहा बनवून दिलेला आहे, परत दिनेशला दूध दिलेलं आहे, कारण आता पूजेला थोडासा लेट होणारच आहे. तर इकडं मोठे भांडे तिकडच्या रूममध्ये मी ठेवले, ते काढून आणण्यासाठी सांगितलेलं आहे. म्हणजे जेही प्रसाद आम्ही आणलेला होता देवस्थानी गेलेला तो प्रसाद आज सोडायचा आहे. तर ते सगळा प्रसाद मी इथं मोठ्या भांड्यात काढून ठेवते. जसं की तिरुपतीचे लाडू आहेत, श्रीशैल्या म्हणजे ज्योतिर्लिंग आहे तिथं आम्ही गेलेलो होतो, ते पण व्हिडिओ तुम्हाला येतील. पण आता यावेळेत खूप गोंधळ आहे म्हणून ते व्हिडिओ पेंडिंग राहिलेले आहेत. पण एक एक व्हिडिओ मी तुम्हाला शेअर कर, म्हणजे मी कुठे कुठे देवस्थानी गेलेलो होतो ते मला तुम्हाला थोडक्यात शेअर करायचं आहे. तसं तरी कुठेही मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, तरी पण जितकं होईल तितकं मी बाहेरचं जितकं शूट केलेलं आहे ते सगळं मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर इकडं सगळा प्रसाद मी काढून ठेवत आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा प्रसाद आम्हाला भेटलेला आहे. म्हणजे आपल्याकडे जसा प्रसाद असतो ना तसं तिकडं नव्हतं. काही ठिकाणी तरी जसं चकल्या वगैरे असतात ना तसा प्रसाद होता, कुठं तेलचीचा होता, कुठं पुरी भेटायची, अशा पद्धतीचा प्रसाद. आणि एक एक ठिकाणी तरी फक्त हळदीचं पाणी तीर्थ म्हणून ते दिलं जातं. आणि इथं जी पिशवी दिसत आहे ना त्यामध्ये एक फोटो आहे, यंत्र आहे आणि त्यामध्ये एक तीर्थाचं जे आहे ना एक छोटीशी बॉटल आहे. हा प्रसाद तिथं भेटलेला होता. म्हणजे मला वाटतं हा प्रसाद आहे गोल्डन टेम्पल, तिथं पण आम्ही गेलेलो होतो, तिथला आहे. म्हणजे तिथं ना प्रसाद म्हणून तीर्थ म्हणून काय द्यायचे, हळदीचं पाणी. मला तर हळदीचं पाणीच वाटलं ते, आता त्यामध्ये आणखीन काय होतं काय माहिती. तर इकडं जितके देवाचा प्रसाद आहे, म्हणजे मी टोटली सांगेन तुम्हाला तर सतरा ते अठरा देवांचं आम्ही दर्शन केलेलं आहे. व्हिडिओ जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील तेव्हा तुम्हाला समजेल की आम्ही कुठं कुठं गेलेलो होतो. तर इथं सगळा प्रसाद मी काढून ठेवलेला आहे एका मोठ्या भांड्यामध्ये. आणि जे लाडू वगैरे आहेत ते मी फ्रीजमध्ये ठेवलेत, म्हणजे खराब होऊ नये म्हणून. तर दिनेशने इकडं फ्रीजमधली ताटली घेऊन आलेली. यामध्ये बघू शकता तुम्ही किती प्रकारचा प्रसाद आहे, जसं की चकली आहे, पुरी आहे, तेलचे आहे, लाडू आहेत, खूप सारं आहे. सगळं मी असंच फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर तिकडे केळी वगैरे पूजेसाठी आणलेली होती, तर इथे ब्राह्मण देवतांना पूजेसाठी केळी घेतली, बाकीची राहिलेली आहेत.
तर इकडे बघू शकता सगळा प्रसाद मी काढून ठेवलेला आहे. काही ठिकाणी तर मवळाचं मध जसं असतं ना तसं त्या बॉटलीमध्ये तुम्हाला दिसत आहे. अशा बाटल्या खूप साऱ्या घेतलेल्या होत्या, म्हणजे आठ नऊ तरी घेतलेल्या होत्या, म्हणजे सगळ्यांच्या मित्रमंडळींना देण्यासाठी. पण तिथं काय झालं ना, ती पिशव्या ना डिक्कीमध्ये ठेवलेल्या होत्या आणि जेव्हा आम्ही प्रसाद घेतलं त्यावेळेमध्ये पिशवी एकी वरती नव्हती आमची, तर दुसऱ्याच्या पिशवीमध्ये मी तोपर्यंत ठेवलं. विचार केला की इथं आल्यानंतर काढून घ्यायचं, पण असं ना ते भैया म्हणत होते की प्रसाद तिकडे गेला चुकून, कारण रात्री दोन वाजता आम्ही आलेलो होतो. आता त्या वेळेमध्ये काय काय शोधाशोध करणार, विचार केला की नंतर घेऊया. नंतर आम्ही विचारलं, ते भैया म्हणत होते कोण कोण घेऊन गेले, एकही बॉटली राहिलेली नाही आहे. तर असू दे म्हणलं, आता एक दोन आहे तितकाच प्रसाद सगळ्यांना देऊया. ते पण मी इथं ठेवलेलं आहे. परत रामेश्वरून जे आम्ही पाणी आणलेलं आहे, म्हणजे बावीस कुंडाचं पाणी तिथून आम्ही आणलेलं आहे, कारण बावीस कुंडाच्या पाण्याने तिथं आंघोळ झाली आमची आणि ते पाणी पण आम्ही बॉटली थोडंफार घेऊन आलेले. तेच पाणी इकडं तीर्थ म्हणजे तीर्थ म्हणूनही घेतलेलं आहे. परत इथं अभिषेकसाठीही ते पाणी घेतलं. इथं जे समोर बॉटल दिसत आहे ना तेच पाणी आहे ते. तर जे जे पूजेचं आहे म्हणजे जे जे आम्ही आणलेलं आहे ते सगळं मी तर समोर ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि Satyanarayan झाल्यानंतर सगळ्यांना हा प्रसाद वाटायचा आहे. म्हणजे मी आणखीन हा प्रसाद कुणालाच दिलेला नाही आहे. म्हणजे आपण कुठेही देवस्थानी जातो, घरी आल्यानंतर Satyanarayan करायचा, मगच प्रसाद ते वाटायचा असतो. तर इकडं ब्राह्मण देवता सगळं समजून सांगत आहेत दिनेशला की कशा पद्धतीने म्हणजे कशासाठी हे सगळं केलं जातं, ह्याचे काय रूल्स आहेत, याचे काय नियम आहेत, हे ब्राह्मण देवतापेक्षा आणखीन कुणाला माहीत असणार आहे. खूप छान आणि समजावून सांगत आहेत. परत इथं तीर्थ मी अगोदरच बनवून ठेवलेलं आहे. तर इथं कृष्ण भगवानची अभिषेक करत आहेत, म्हणजे दोन वेळा अभिषेक केलेला आहे, मंत्र म्हणत अभिषेक सुरू आहे. जशा पद्धतीने दिनेशला सांगत आहेत ब्राह्मण देवता तशा पद्धतीनं दिनेश इकडं करत आहे. आणि इकडं कृष्ण भगवानचा दोन वेळा अभिषेक झालेला आहे.
ಸಂಗಮ ದೇವ ನಿನ್ನ ಕರಸ್ಥಳಕ್ಕೆ ಬಂದು ಸುಳು ಕಾದಿರಯ್ಯ ಸುಳು ಕಾದಿರಯ್ಯ ಸುಳು ಕಾದಿರಯ್ಯ
आणि इथं जी खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे मोठ्या साईजची, त्यामध्ये ठेवले थोडेसे तांदूळ आणि त्यामध्ये कृष्ण भगवानना विराजमान करते आणि सो वरती ना कळस मांडणी केलेली आहे.
ನೀನೇ ದೇವಾ ಎತ್ತೆತ್ತರ.
तसं तरी दोन कळस मांडणी करत असतात, पण यावेळेस ब्राह्मण देवताने एकच कळस मांडणी केलेली आहे. बाकीचं जे आहे ना खोबऱ्याच्या वाटीमध्ये कृष्ण भगवानना विराजमान केलेलं आहे अशा पद्धतीनं.
ಜೈ ಗುರು ಬಸವೇ.
म्हणजे स्पेस ही कमी आहे किचनमध्ये, म्हणजे प्रत्येक वेळी मी तिकडच्या रूममध्ये करत असते, पण यावेळीमध्ये खूप येरझाऱ्या माझ्या होत होत्या, लेटही होणार होता, म्हणून मी विचार केला की इथंच करायचं, कारण तिकडं इकडं खूप माझ्या येरझाऱ्या व्हायच्या. कारण जे आहे देणं द्यायचं ठेवायचं काय काय पाहिजे ते देण्यामध्ये माझ्या येरझाऱ्या आणि इकडं किचनमध्येही म्हणजे धावपळ खूप व्हायची, इकडचे काम व्यवस्थित होईना आणि तिकडचंही होईना. म्हणून मी विचार केला की इथल्या इथं आपण स्वयंपाक करत करत जेही मागितलं ते वस्तू आपण देऊ शकतो. ते इकडं कृष्ण भगवानचा अभिषेक झालेला आहे, पूजन झालेलं आहे, जे प्रसाद ठेवलेला आहे प्रसादाची इकडे दिनेश पूजा करत आहे. म्हणजे ब्राह्मण देवता जसं सांगत आहे तशा पद्धतीने दिनेश सगळं करत आहे. परत ब्राह्मण देवतांनाही आता दुसरीकडे कथा वाचवायला जायची आहे, तेच फोन येत आहे त्यांना, तेच म्हणत होते की थोडासा लेट झालेला आहे, झालेलाच आहे लेट, मी लवकर उठून सगळी कामं आवरली तरी पण बघा पूजा वगैरे करायला बाकीची एक एक कामं मी आवराय थोडासा मला एक अर्धा तास लेट झालेला आहे, त्यामुळे त्यांना पण लेट झालेला आहे.
तर असो इथं प्रत्येक वस्तूची दिनेश पूजन करत आहे. बघू शकता हळदी कुंकू चंदन लावून पूजा होत आहे, फुलं वाहिलेले आहेत आणि आता प्रसाद सोडायचा आहे. म्हणजे अगोदर देवांना ठेवला, नंतर मग बाकीच्यांना मी वाटलेला आहे. आणि जोपर्यंत की इकडे Satyanarayanची पूजा कथा आरती होत आहे तोपर्यंत थोडाफार मी स्वयंपाक करून घेते, कारण आता निवांत बसेन तर खरंच खूप लेट होणार आहे. जास्त प्रमाणात स्वयंपाक मला करायचा आहे. तर कुकरला मी गहू लावलेले आहेत खिरीचे, तर दोन ते तीन शिट्या झालेल्या आहेत. एक वेळा मी चेक केलं, छान मऊ शिजले, तरी पण मला वाटलं की खिरीसाठी म्हणजे खीर छान आळून आली पाहिजे, त्यामुळे आणखीन एक दोन शिट्या देण्यासाठी मी आणखी थोडंसं कोमट पाणी टाकलं आणि परत मी ते कुकर लावलेलं आहे. टायमिंग सांगेन त्यावेळी तर साडेआठ वाजलेले. तर इकडे बघू शकता वेदिका पण आलेली आहे, म्हणजे एक एक जण आता यायला सुरुवात झालेली आहे. तर वेदिकाला अगोदर मी हळदी कुंकू लावलेला आहे आणि इकडं पूजन पण सुरू आहे. तर म्हणलं तोपर्यंत तू कथा ऐक Satyanarayanची, तोपर्यंत मी बाकीची थोडीफार कामं आवरून घेते. आणि पंचपाळमध्ये जे कुंकू आणलेलं आहे देवस्थानी ते कुंकू मी काढलेले आहे, म्हणजे कन्याकुमारीमध्ये मी कुंकू घेतलेलं होतं. आणखी दोन तीन ठिकाणी मी कुंका कुंकू जे आहे ना मी ते आणलेलं आहे. म्हणजे जसं आम्ही कोल्हापूरच्या लक्ष्मीला गेलेलो होतो तिथून पण मी कुंकू आणलेलं आहे, ते कुंकू मी पंचपाळमध्ये काढलेलं आहे आता. आणि इकडं मी लावत आहे आता कुकरला डाळ वरणासाठी, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं की वरण भात आणि खीर मी इतका स्वयंपाक बनवत आहे, बाकीचं मी जास्त तामझाम केलेलं नाही आहे. आणि इकडं ब्राह्मण देवता सगळं दिनेशला समजावून सांगत आहेत. Satyanarayanची कथा तरी सगळ्यांनी ऐकली असेल, कशी आहे त्याची स्टोरी ते समजून सांगत आहेत की आपल्याला कुठेही चुकायचं नाही, चुकल्यामुळे काय काय होतं सगळ्या कहाणीमध्ये सांगितलेलं आहे. प्रसाद नाही घेतला तरी पण काय काय झालं ते पण सांगितलेलं आहे. ब्राह्मण देवता ते सांगत आहेत की काही नियम आहेत, काही रूल्स आहेत, ते आपल्याला फॉलो केले पाहिजे. असं नाही की आपण नंतर करू नंतर करू असा विचार करतो आणि ते होत नाही आहे. जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेसच प्रयत्न करायचा की ते आपण करावं, कारण ह्या कहाणीमध्ये हे सांगितलेलं आहे जेही आपण विचार करतो, जे संकल्प घेतो आपण श्रद्धेनं केलं पाहिजे. तेच ब्राह्मण देवता दिनेशला समजून सांगत आहेत. आणि हे पण समजून सांगत आहेत की मुलांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, कारण हेच त्यांचं वय आहे की या सगळ्या गोष्टी त्यांच्या डोक्यात बसतात, आता आपल्या डोक्यात बसत नाहीत. त्यांचं म्हणणं खरंच खूप छान सांगत आहेत. म्हणजे आपलं कसं आहे आता आपलं संपलेलं आहे, आपलं आता म्हणजे आपले मुलं बाळ मोठे झालेले आहेत, आता कितीही सांगा आपल्या डोक्यात तितकं बसत नाही आहे. पण दिनेशचं जे वय आहे त्या वयामध्ये आपण मुलांना अशा जर गोष्टी सांगितल्या तर खरंच मुलं जीवनभर ती विसरत नाहीत आणि ते नियमानं करतात पण. इकडं श्री Satyanarayan कथा सुरू आहे, ऐकत ऐकत थोडीफार कामं आम्ही पण आवरत आहोत. म्हणजे अगोदर वाचून सांगत आहेत, नंतर अर्थ पण सांगत आहेत ब्राह्मण देवता की कशा पद्धतीने काय काय चुका केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना त्याची शिक्षा पण भेटलेली आहे. तर इकडं मी साखर काढून घेतलेली आहे, पोहे काढून घेतलेले आहेत आणि पोहे मी आता बनवणार आहे. म्हणजे ब्राह्मण देवता आहे, थोडंसं लवकरच आलेले आहेत, म्हणजे घरी त्यांनी काहीच खाल्लेलं नाही आहे. तर इकडं ब्राह्मण देवतासाठी मी करत आहे, बाकींचे सगळेजण खातील त्या हिशोबाने पोहे मी इकडे भिजवून घेतलेले आहेत. वेदिकाला इकडे सगळं तयारी करून देण्यासाठी सांगितले, जसं की कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं वेदिका चिरून देत आहे. थोडेफार भांडे झालेले आहेत, म्हणजे जसं चहा पाणी हे सगळं झालं, हे सगळे जमा करून टोपल्यात ठेवलेले आहेत. आता जसं पोहे वगैरे होतील, नाश्ता चहा जेही झालं ते थोडेफार भांडी नंतर मी क्लीन करणार आहे. तर अगोदर मी पोहे बनवून घेते. बघू शकता इकडे श्री Satyanarayan भगवानची पूजा कशा पद्धतीने मांडलेली आहे. खरंच खूप छान वाटत होतं, मनाला एक वेगळीच प्रसन्नता होती, छान वाटत होतं. इतका कामाचा लोड होता मला, तरी पण काही वाटत नव्हतं, मन प्रसन्न होतं आणि खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे घरामध्ये आपण पूजा वगैरे करतो ना, खरंच छान राहतं, मन प्रसन्न राहतं, मनाला एक वेगळी शांतता असते. तर इकडे सगळी तयारी झालेली आहे पोह्यांची. तर मी इकडे पोहे बनवत आहे. दूध पण आणखीन आलेलं नाही आहे, तर थोड्या वेळात दूध पण येईल. म्हणजे थोडंसं लवकरच आम्ही सुरुवात केलेली आहे. तर थोडंफार मी रात्रीचं दूध ठेवलेलं आहे, त्याचा चहा वगैरे बनलेला आहे, कारण दूध थोडंसं लेटच येतं. आणि दिनेश पण इकडं पूजेला बसलेला आहे. तर पूजा कंप्लीट झाल्याशिवाय हा काय दूध आणायला जाणार नाही आहे. तर निवांत नंतर दूध घेऊन येईल, कारण इतकी घाईगडबड नाही. दूध गावाकडून येतं, एस टीला येतं आणि एका ओळखीच्या दुकानामध्ये ते भैया ठेवतात. म्हणजे थोडासा लेट झाला काही हरकत नाही, दिनेश थोड्या वेळानं जाऊन घेऊन येईल. तर इथं श्री Satyanarayan भगवानची कथा वाचून झालेली आहे आणि इकडे पोहे पण बनलेले आहेत. आता करून घेऊया आरती. तर इकडं आरत्या वगैरे सगळ्या प्रज्वलित केलेल्या आहेत, समया प्रज्वलित केलेल्या आहेत, तुपाचा निरांजन लावलेला आहे, धूप दीप प्रज्वलित केलेला आहे. आता आरती करून घेऊ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे नऊ सव्वा नऊ वाजलेले आहेत, म्हणजे नऊ वाजेपर्यंत श्री Satyanarayan भगवानची पूजा झालेली आहे. आणि हो, या वेळेमध्ये बाबा घरी नाही आहेत, म्हणजे म्हणत होते की कुठेतरी बाहेर जायचं आहे त्यांना आणि गेलेले आहेत. फोन लावला, फोन उचलत नाही. ते दररोज बघत असता लवकर आंघोळ करणं, जेवणं खाणं लवकर होत असतं, पण आज आणखीन घरीच आलेले नाही आहेत. तर म्हणलं आता ब्राह्मण देवता तोपर्यंत थांबणारही नाहीत, कारण त्यांना पण खूप घाईगडबड होती. तर आम्ही आरती करून घेतलेली आहे. पण दररोज बाबा घरीच असतात, पण आज नाही आहेत, आज बाहेर गेलेत. काल मी सांगितलेलं पण होतं त्यांना की सकाळी ब्राह्मण देवता लवकर येणार आहे, तर तुम्ही पण लवकर या, म्हणजे पूजा वगैरे करता येईल. म्हणजे सकाळी लवकर बाबा बाहेर जात असतात आणि दररोज लवकर घरी पण येतात, पण आज आलेले नाही आहेत. तर आता इकडं आम्ही आरती करत आहोत. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण श्री Satyanarayan भगवानची आरती करायला. तर इकडं मी आरती ताट घेतलेला आहे, दिनेश कापूर घेतलेला आहे आणि इकडं आरती होत आहे. तर श्री Satyanarayan भगवानची आरती झालेली आहे, कापूर आम्ही वाळून घेतलेला आहे आणि इकडे जी प्रसाद आहे, जी ही आपल्याला पूजेची सामग्री ठेवलेली आहे, सगळ्यांना इकडं कापूर वाळून घेतलेला आहे आणि अक्षदा घेतलेल्या आहेत. म्हणजे अशा पद्धतीने श्री Satyanarayan भगवानची पूजा संपन्न झालेली आहे. तर सगळ्यांनी आम्ही आरती करून घेतलेली आहे आणि आता नारळ वाळू आणि ब्राह्मण देवताचे पाय धुवून पूजा करायची आहे आणि त्यांना म्हटलं की जेवण करायला या दुपारी त्यांच्या घरी जाऊन मी आमंत्रण देऊन आलेले आहे, म्हणजे सगळेजण या. तर आता पोहे मी केलेले आहेत, तर सगळेजणच खाऊन घेतील. थोडासा लेटही झालेला आहे, म्हणजे नऊ साडेनऊ वाजलेले आहेत आता. तर इकडं पूजा कंप्लीट झालेली आहे, आरती आम्ही करून घेतलेली आहे, नारळ ओवाळलेला आहे.
आणि आता ब्राह्मण देवताही पूजन करून घेते. म्हणजे पूजा झाली ना मग नंतर मी स्वयंपाक करायला फ्री, कारण इकडं थोडंसं तिकडं थोडंसं माझी धावपळ होतच होती. तर झालेलं आहे सगळं, छान पण वाटत आहे. म्हणजे नऊ वाजेपर्यंत आम्ही पूजा केलेली आहे. तिकडे दिनेशने नारळ पण वाळून घेतलेला आहे आणि इकडे ब्राह्मण देवता तोपर्यंत बसले जोपर्यंत की मी प्रसाद वगैरे मिक्स करत आहे. म्हणजे आता सगळ्यांना हा प्रसाद द्यायचा आहे. तर मी काय केलं, एक मोठं भांडं घेतलं आणि त्यामध्ये सगळ्या जे प्रसाद आहे ना ते मी मिक्स केलेला आहे. म्हणजे सगळ्यांना आता येणाऱ्यांना देता येईल. परत श्री Satyanarayan भगवानचं तीर्थ आणि रवा साखर जे प्रसाद मी बनवला ते पण आहे. तर इकडं अगोदर मी ब्राह्मण देवताचं पूजन करत आहे. म्हणजे पाय धुलेले आहेत आणि हळदी कुंकू चंदन लावलेलं आहे, फुलं वाहिलेली आहेत, आरती करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी ब्राह्मण देवताचं पूजन केलेलं आहे, प्रसाद दिलेला आहे, तीर्थ आणि श्री सत्यनारायणचा प्रसाद आणि जेही आम्ही रामेश्वरून प्रसाद आणलेला आहे ते पण मी दिलेला आहे. थोडाफार मी कवरमध्ये पॅक करून दिलेला आहे यांच्या घराकडे. आणि जी पूजी सामग्री असते ती सगळी ब्राह्मण देवतांना द्यायची असते. कशा पद्धतीने मी पुढची तयारी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवेन तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे. म्हणून या व्हिडिओला मी दोन तीन भागामध्ये डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. Bye bye.